नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या ब्लॉगमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, कोकण ही फक्त एक भूमी नाही, तर जणू आईच्या कुशीतलं एक स्वर्ग आहे. समुद्राच्या लाटांनी हलवलेली, सुपीक जमिनीने नटलेली आणि माणसाच्या मनाने उजळलेली ही धरती आजही परंपरेचा सुवास जपते. तर मंडळी, आज मी जातोय एका पवित्र सोहळ्याला, एका छोट्या जीवाच्या नामकरणासाठी. आणि हे फक्त नाव ठेवण्याचं कार्य नाही, तर कोकणात ते एक संस्कृतीचं आणि भावनांचा सण असतो. इथली लोक इतकी मनमोकळी आणि इतकी प्रेमळ की क्षणभरात वाटलं हे घर आपलंच आहे. या ठिकाणी एका गंधाने मन भरून गेलं, ते म्हणजे घरगुती अन्नाचा, हळदी कुंकवाचा आणि माणुसकीच्या उदारपणाचा. पुढे आईला सुंदर साडी नेसवली जाते व तिची ओटी भरली जाते. डोक्यावर पदर आणि हातात सोन्याचं बांगडं. ओटी म्हणजे स्त्रियांच्या आयुष्यातील एक समृद्धीचं प्रतीक. प्रत्येक स्त्री तिच्या ओटीमध्ये कुंकू, तांदूळ, नारळ, फूल आणि थोडं गोड ठेवीत जाते. बाळाला सुंदर प्रकारे नटवून आईवडिलांची ईश्वरचरणी एकच प्रार्थना, ती म्हणजे देवा माझ्या लेकराला दीर्घायुष्य दे आणि मनामध्ये सच्चेपणाचं तेज दे. पुढे बाळाचं नामकरण होतं आणि त्यावेळी ज्येष्ठ स्त्री तिच्या कानाशी हळूच उच्चारते, निर्विघ्ना, निर्विघ्ना, निर्विघ्न. या शब्दाचा अर्थ अडथळे नसलेली, सर्व विघ्नांना नाश करणारी आणि शांतता व सुख देणारी. तिचं हे नाव बाप्पांच्या गुणांचं एक प्रतीक मानलं जातं. आणि मग सुरू होतो तो सर्वात गोड, सर्वात हृदयस्पर्शी भाग म्हणजे ओवींचा सोहळा. स्त्रिया एकत्र येऊन नऊवारी साडी नेसून गातात, झोके घेरे बालमा झोके घेरे, देवाचं नाव गात गात वाढ रे. त्या ओव्यांत फक्त शब्द नाही, तर आईचं ममत्व, आजीचं प्रेम आणि पिढ्यांचं संस्काराचा ठेवा आहे. घरभर त्या स्वराने जणू मंगल वातावरण पसरतं. कधी त्या ओव्या बाळाच्या डोळ्यांत हसू आणतात, तर कधी बाकी सगळ्यांच्या डोळ्यांत पाणी आणतात. आणि शेवटी सगळीकडे हास्य, गाणं, नाच आणि आनंदाचा उत्सव रंगतो. मंडळी, कोकणामध्ये कार्यक्रम कोणताही असो, डोईवर भरली घागर हे गाणं वाजलं नाही हे शक्यच नाही. तर मंडळी, चला बघूयात या गाण्यावरचा सुंदर पारंपरिक नृत्य.
मंडळी, जगात बदल घडतात, पण संस्कृती टिकून ठेवते ती माणुसकी. कोकण शिकवतो, परंपरा म्हणजे बंधन नव्हे, तर ती आपल्या ओळखीची एक ऊब आहे. आणि जेव्हा प्रेमाने संस्कार साजरे होतात, तेव्हा प्रत्येक क्षण देवत्व बनतो. मंडळी, अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर व फॉलो करायला विसरू नका. तर भेटूयात पुढील भागामध्ये.